सोलापूरच्या barshi तालुक्यामध्ये घराचं छतच उडून गेल्याचं समोर आलंय. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे तळवडे या गावातील काही घरांच्या भिंती देखील कोसळल्यात. अशात इथल्या ग्रामस्थांना रात्रही पावसामध्ये भिजून घराबाहेरच काढावी लागली आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीची प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून अद्याप पाहणी करण्यात आलेली नाहीये. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी, पाहूयात.
solapur जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसापासून मान्सूनच्या पावसानं जोरदार तडाखा दिलेला आहे आणि त्याचंच चित्र आपण बघू शकतोय की तडवळे परिसरामधील गावामध्ये जी परिस्थिती आहे ती अतिशय भयावह परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकताय की तडवळे गावामध्ये या घराचं छत जे आहे ते उडून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर घरातील बायका असतील, लहान मुलं असतील, या घराची जी पडझड झालेली आहे त्याची दुरुस्ती करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः लहान लहान मुलं, वयोवृद्ध या ठिकाणी त्यांचं कष्ट जे आहे ते करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. चिखलमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
पत्र पडलं, आडू पडलं, कागद झाकलेली उरली, सगळं उरलं बघा. पाणी आलं घरात सगळं. पोरला उठाईना, पोरग माझा अपंग आहे. उपसून उपसून हो का इकडून मेला रास्तारे असं ना असं बसला बघा, काय सुद्धा नाही केलं. अशीच कडाला लेकरं घेतली आणि बसले, सून घेतली आणि अशी ना अशी बसले बघा रडत. मालक मरून 3 वर्ष झालं, काय कर तिसरं वर्ष आहे आता.
काय कुठला अधिकारी वगैरे येऊन चौकशी केली?
काय नाही, कोण आलं नाही, काय सुद्धा नाही. फोन बंद पडला, सगळं बंद पडलं, लाईट गेली, असंच बसल्यावर रास्तारी बघा.
Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.